युनिटी फाउंडेशन आणि सहप्रायोजक भंडारी ज्वेलर्स मनमाडकर नारी शक्ती सन्मान दोन हजार पंचवीसचं आयोजन. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्ष ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम यांच्या वतीनं तिसऱ्यांदा रामलीला लॉन्स, जत्रा हॉटेल, मुंबई आग्रा रोड, नाशिक येथे जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्ती सन्मान दोन हजार पंचवीसचे नुकतेच आयोजन करण्यात आले. या ठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून व्यवसाय करणाऱ्या एकशे एक महिलांचा आणि माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार आणि अभिनेत्री सोनाली पाटील आणि भंडारी ज्वेलर्स मनमाडकर चे संचालक निर्मल भंडारी आणि ॲडव्होकेट दीप्ती गवळी यांच्यातर्फे सन्मानचिन्ह देऊन महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट दीप्ती घनश्याम गवळी आणि सोनी पैठणीचे संजय सोनी यांचे देखील विशेष सहकार्य लाभले. पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार आणि बिग बॉस सीझन थ्रीच्या सेलिब्रिटी सोनाली पाटील तसेच इतर मान्यवरांमध्ये बन्सी ढेरे कुटे, गायत्री भामरे, शीतल विसावे, मॉडेल ॲक्टर्समध्ये मनाली पवार, संदेशा पाटील, ऋषी जोरावर, खानदेशी सॉंगचे डायरेक्टर सतीश बैरागी आणि कार्यक्रमासाठी वीरेंदर कौर, योगिता निकम, नीलम साठे, ज्योत्स्ना महाजन, रुपाली वालझाडे, आरती जैन यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे समारोप करताना ॲडव्होकेट एकता कदम यांनी सगळ्यांचे आभार मानले आणि महिलांच्या हिताचा विचार असाच यापुढेही आमच्या संस्थेतून केला जाईल असे आश्वासन दिले.
सर्वप्रथम नमस्कार नाशिककर. मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची founder and president. Unity Foundation and आपले जे को पॉवर बायमध्ये अ, निर्मल अ, भंडारी सर होते, अ, भंडारी ज्वेलर्स, तर अ, आमच्या दोघांतर्फे आम्ही हा नारी शक्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस सीझन थ्री ए जाऊ दे दोन मिनटं, कट कट कट. नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची founder and president, Unity Foundation and Bhandari Jewellers Manmadkar यांच्याकडनं आज आपण नारी शक्ती पुरस्कार सीझन थ्री दोन हजार पंचवीस हा अ, सोहळा अ, ब रामलीला बँकेट हॉलमध्ये केला आणि इथे आपण एकशे एक महिलांना पुरस्कार दिला महिला दिनानिमित्त. आणि मला असं वाटतं की मी पण एक महिला आहे, तर महिलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळायला पाहिजे, त्यांना कुठेतरी त्यांची पोचपावती मिळाली पाहिजे. नाशिकने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आजपर्यंत मला नाशिक जिल्ह्यातून मला एक्केचाळीस अवॉर्ड मिळालेले आहे. तर मला खूप छान वाटतं की मी पण आज इतकी कॅपेबल झाली आहे, की माझी संस्था इतकी कॅपेबल झाली की मी आज महिलांना एकशे एक अवॉर्ड देऊ शकते. आणि महिलांसाठी मी नेहमी तत्पर असते. काहीही प्रॉब्लेम असले, कुठलेही काउन्सिलिंग वगैरे, तर तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या. युनिटी फाउंडेशन तुमच्यासाठी नेहमी उभा आहे. तसेच भंडारी ज्वेलर्स, सोनी पैठणी आणि ॲडव्होकेट दीप्ती मॅडम यांचे पण खूप आभार मानेल की त्यांनीही नेहमी सपोर्ट असतो त्यांचा माझ्या इव्हेंटसाठी, नेहमी सपोर्ट करत असतात. असा सपोर्ट त्यांचा नेहमी मला पुढेही पाहिजे. आणि लास्टला मी सांगेल, माझे मिस्टर आणि प्लस माझ्या मैत्रिणी यांची मला खूप सपोर्ट असतो. तर मला असं वाटतं साडेचार महि साडेचार हजार महिला माझ्या मागे आहे. सो ह्या गोष्टीचं मला खूप प्राऊड फील होतं, महिलांचं प्रेम मिळतं. मला असं वाटतं की कुठेतरी आपण म्हणतो की आजच्या युगामध्ये महिला महिलाला मागे ओढते, पण असं नाही आहे. माझ्या बाबतीत असं नाही आहे, मला पुढं करणाऱ्या महिलाच आहे. सो मी सगळ्या महिलांना thank you म्हणेल की त्यांनी इथे येऊन इत-
आणि बाकी बाकी इतर महिलांना तुम्ही काय आव्हान कराल, काय संदेश काय द्याल तुम्ही महिला दिनानिमित्त?
मी एकच संदेश अ, देईल की क अ, कुठलंही अ, कसलंही असं म्हणजे अ, घाबरू नका, निडर नारी ही निडरच पाहिजे. का घाबरायचं कामच नाही आहे. कारण खूप महिला मी अशा बघितल्या आहे की त्या डिप्रेशनमध्ये आहे वगैरे. तर आता अ, सर <laughs> नारी घाबरवतात, I know घाबरवतात, ते नवऱ्यांनाच घाबरवतात, बाहेर त्या घाबरूनच राहतात. तर हे पण मी खूप बघितलं आहे. मी ॲज अ ॲडव्होकेट काउन्सिलिंगमध्ये पण करते. सो मला असं वाटतं की त्यांनी निडर व्हावा. आधी त्यांनी समाजाशी समाजामध्ये पण तितकंच अ, लढावा जितकं ते घरामध्ये नवऱ्यांसोबत ला घा लढतात, बरोबर की नाही? सो असं सगळ्या महिलांनी प्रेम देत राहा. श्वेता मॅम खरंच त्या पण खूप सपोर्टिव्ह आहे, बहिणीसारख्या आहे. आणि खरंच ताई तुम्ही पण नेहमी सपोर्ट करतात आणि नेहमी आपल्या कार्यक्रमाला उत्साहाने येतात ताई. आणि नेहमी म्हणजे त्यांचं एक असं आहे, अ, निर्मल सरांचं आणि श्वेता मॅमचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्या कधी पण असं खुर्ची पकडून बसत नाही. ते नेहमी मला सहकार्यामध्ये वगैरे मदत करतात, नेहमी कॉपरेट असतात. आणि मी दोघांनाही thank you म्हणेल की खूप छान तुमच्यामुळे आज. आणि मेन म्हणजे काय असतं की आपल्याला सपोर्ट करणारे लोक, जसं आता ॲडव्होकेट दीप्ती मॅम झाले, निर्मल सर झाले, अ, श्वेता मॅम झाले, मला त्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी हा कार्यक्रम करू शकले. विदाऊट सपोर्ट काहीच होत नाही. आणि माझ्या मैत्रिणी, आणि मेन म्हणजे माझी मैत्रीण सोनाली पाटील, तिने जो कार्यक्रम गाजवला आहे माझा इथे येऊन ॲक्ट्रेस, तर तिला पण मी thank you म्हणेल. Thank you so much.
Unity foundation आणि भंडारी ज्वेलर्सतर्फे हा महिला दिनानिमित्त ज्या महिलांनी सामाजिकमध्ये, शैक्षणिकमध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांना आम्ही इथे पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकता मॅडम, भंडारी ज्वेलर्स आणि सोनी सर यांचा चा- चांगला योगदान मिळालं आहे. महिलांनी चूल मूल यातून बाहेर पडून आपल्या सुप्त गुणांना वाव द्यावा आणि आम्ही त्यांना इथे प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. त्यांच्या डान्सला, त्यांच्या शैक्षणिकला, त्यांच्या सामाजिकला, प्रत्येक स्तरातल्या ॲक्टर असो, ब्युटिशियन असो, समाजसेविका असो, नगरसेविका असो, आम्ही सगळ्यांचा सन्मान इथे आज केलेला आहे. आठ महिला दिनानिमित्त आम्ही सगळ्यांना इथे गौरवान्वित केलेला आहे आणि भंडारी ज्वेलर्स नेहमी महिलांच्या उपक्रमासाठी सदैव तत्पर असतो. त्यांना सोन्याच्या दरामध्ये पण अ, आम्ही डिस्काउंट करून त्यांचा त्यांना सोनं घालता यावा. व सामान्याच्या जनतेतून सोनं मज भाव वाढल्यामुळे, मजुरीमुळे तो बाहेर होत चाललेला आहे, त्यांना परवडत नाही, तरी आम्ही कमी मजुरीमध्ये त्यांना ते दागिने उपलब्ध करून देतो. दत्त मंदिर सिग्नल, नाशिक रोड, भंडारी ज्वेलर्स, एकदा नक्की व्हिजिट द्या. Thank you.
Hello, नमस्ते. मी अभिनेत्री सोनाली पाटील आणि मी आज आले आहे आपल्या नाशिकमध्ये. हो, कारण तर स्पेशलच आहे, कारण आठ मार्च महिला दिन अ, सगळ्यांनाच माहिती आहे आणि स्पेशल खास करून इकडे येण्याचं म्हणजे युनिटी फाउंडेशनतर्फे नारी शक्ती अवॉर्ड दोन हजार पंचवीस ॲडव्होकेट एकता कदम मॅडम यांनी मला इकडे अ, बोलवलेलं आहे. सगळ्या महिलांना एक महिला जेव्हा अवॉर्ड देते त्यावेळेस जी ऊर्जा असते, जी ताकद असते, जो विश्वास, कॉन्फिडन्स म्हणतो, तो एक वेगळाच भरला जातो प्रत्येक स्त्रीमध्ये आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. एकदा यासाठी तुझं खरंच मनापासून कौतुक. जितकं बोलेल तेवढं कमी आहे, कारण अ, जवळजवळ एक वर्ष झालं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत, पण मला असं वाटलेलं की बऱ्याच प्रोग्रामला जाते, बरेच नवीन लोक मिळतात, भेटतात, तशीच ही मला भेटली, पण तिने एवढं लक्षात ठेवून मला बोलवलं आणि कारण तेच होतं की एका महिलेला महिला अवॉर्ड देते एका महिलाच्या हस्ते, तर हे सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातली पर्वणी आहे असं मला वाटतं आणि तो मला ती मला संधी दिलीस तू, thank you so much. Unity foundation गेले तीन वर्ष झालं कार्यरत आहे. तिसरं वर्ष आहे की महिलांना ज्या खरंच आपल्या क्षेत्रामध्ये मोठ्या अ, दर्जाचं काम करतात.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.